आपण इगतपुरी तालुक्यातील मुरंबी, गडगड सांगवी हा दोन गावं मिळून अशी ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि गेल्या वर्षभरापासून इथं प्रशासक नेमलेला आहे.
दोन दोन
म्हणजे निवडणुकीचा जो कालावधी आहे तो संपला आणि त्यामुळे येथील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचा जो अधिकार आहे तो संपुष्टात आला आणि त्यानंतर इथं प्रशासक नेमला आहे. आणि प्रशासक नेमल्यानंतर इथं आता नागरिकांच्या प्रचंड तक्रारी आहे की प्रशासक इथे गावात येतच नाही आहे. ग्रामसेवक आहेत, त्यांनी ठीक आहे, मला मान्य आहे की ग्रामसेवकांना कार्यालयामध्ये येऊन एक निश्चित कालावधी त्यांचा निश्चित केलेला नाही आहे, कारण त्यांना पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला ज्या काही मिटिंगा किंवा कार्यालयीन कामं असतात, परंतु आठवड्यामधून चार दिवस तरी त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये उपस्थित राहिलं पाहिजे. इथं माझ्याबरोबर ग्रामस्थ आहे. नक्की काय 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 भानगड आहे आता, नक्की हा काय प्रकार आहे? तुम्ही एवढे फोन करताय गेल्या आठ दिवसापासून, हा काय विषय?
गाव स्वच्छता नाही, गावात पाणी वेळेवर नाही. जे काम सांगितलं ग्रामसेवकाला ते वेळेवर होत नाही. ग्रामसेवक कधी दोनला येतो, एक तास थांबतो, लगेच रिटर्न घरी जातो. ग्रामसभा पण होत नाही गावामध्ये.
नाही, ग्रामसभा बघा, ज्यावेळेस प्रशासक नेमलेला असतं ना त्यावेळेस ग्रामसभा होत नाही. ग्रामसभा त्यामुळे त्या ग्रामसभा असं आता वर्षभरापासून झालं नाही ना, त्या होत नाही. ते ते जाऊ द्या.
ठीक आहे, आता या इकडं पाण्याचं नळ तिकडं अख्खा गाळ आहे, कसं काय लोक पाणी पितील बघा बरं इकडं.
हां, म्हणजे घराघरात नळ नाही आहे का?
नाही, हा
आहे, पाणी नाही.
आहे.
हां
आता इथं बाहेर बाहेर पोरं शाळेचे पोरं, समजा बालवाडीचे पोरं आहे, अंगणवाडीचे, आता त्यांना तर इथून पाणी न्यायचंय.
हां हां
आता अंगणवाडीची जर पडली सटकून तर
अख्खी घाण आहे, कचरा बघा या ग्रामपंचायतीची हाल पहा बरं
हां
काय काय तिथं अवस्था बघा कशी होईल तिथली, पूर्ण चिखल झाली
कशी
नाही, आता गावात गावात पाणी येतंय का वेळेवर?
तरी. गावात पाणी बघा, भर पावसाळ्यात जर
वेळेवर नाही राहत,
भर पावसाळ्यामध्ये दररोज पाणी यायला पाहिजे,
लाईटीचं नियोजन त्यांच्या लाईट
हां,
पाणी येत नाही,
आणि त्या अ, स- जो पाणी सोडणार आहे त्याच्या ऍडजस्टमेंट नुसार पाणी येतं. म्हणजे सकाळी येणार आहे का संध्याकाळी येणार आहे कोणी सांगू शकत नाही, कोणी सांगू
ते कोणालाच माहित नसतं. उद्या म्हणजे दोन चार चार दिवस पाणी येत नाही.
नाही, पूर्ण पूर्ण एक दिवस पाणी ब- भरून, टाकी भरून आणि नंतर पाणी इथं सोडलं जात नाही का?
नाही. नाही, अजिबात. दोन तीन दिवसाला
दोन तीन दिवसामुळे पाणी.
दररोज पाणी येत नाही, दोन दिवसाला पाणी येत नाही. आता आमचं
पाणी वेळेवरच राहत नाही,
बरं,
नाही, काल पाणी नव्हतं.
पाणी वेळेवर राहत नाही.
हां,
त्या ग्रामपंचायत म्हणजे एवढी घाण झालेली ना.
चला आपण ग्रामपंचायत कार्यालय बघूया.
चला बघा, हे बघा ग्रामपंचायत. इकडे या.
आणि
कॅमेरा आणि इकडं.
इथलं आहे ना बरं का, लॅपटॉप खराब झालाय,
हां,
ते राहू दे एक मिनिट.
प्रिंटर खराब झाले.
हिरा भाऊ, लाईटी पण नाही इकडे. इकडे घ्या भाऊ, इकडे ना एक मिनिट.
लाईटी नाही आहे का? लाईट नाही.
इकडे अवस्था बघा आधी.
हां,
थांब थांबा, लोक ना ऐका हो, लोक बघा, हे लोक
हो का बरं हे सगळं इथं असं का बरं ठेवलं?
हे लोक बघा ना एक मिनिट. हे बघा
हां,
इकडं बघा, हे बाथरूम काय मध्ये येऊ दे, मध्ये येऊ दे.
स्टोर स्टोर नाही नाही स्टोरेज रूम आहे ना, म्हणजे ग्राम हां, हा सभागृह आहे.
मीटिंग रूम आहे, मीटिंग रूम.
यावर
हे सभागृह आहे.
हे ग्रामपंचायतचं सभागृह आहे.
हो, साहेब
माग मागच राहणार सभागृह आहे. बघा त्याची काय अवस्था आहे. त्यांनी स्टोर रूम केला आहे. अरे स्टोर रूम नाही का ग्रामपंचायतला?
झाड आहे तो स्टोर रूम.
स्टोर रूम तिकडे.
हो,
बरं बरं, माझ्या एक एक ऐक ना, असं राहू दे ना, मागे मागे
बघा तो स्टोर रूम बघा.
बघा, इथली जी समस्या आहे ना अतिशय बिकट आहे, डायरेक्ट म्हणजे कुठल्याही प्रकारची व्यवस्था
हे घ्या ना आधी, पहिले हे घ्या ना आधी पूर्ण.
हा, घेतलं घेतलं. म्हणजे या ठिकाणी बघा व्यवस्थापनाचा अभाव या ठिकाणी बघा. हे कुठे इथं इथं ग्राम ग्रामसेवक आले का आता? हा,
हे बघा, हे
ग्रामसेवकांना फोन करा बरं. फोन लावा ना ग्रामसेवकला.
फोन बंद आहे, फोन बंद आहे.
फोन लावा ना, फोन लावा ना, फोन लावा ना ग्रामसेवकांना, फोन लावा ना.
ही रीती दाखवा ना, ही रीतीची शूटिंग घ्या.
हे बघा एक
हा, राहू दे राहू दे, हा राहू दे राहू दे. हे
फोन बंद आहे बघा हो.
ग्रामसेवकांना फोन करावं. हे इथं काय आहे?
फोन बंद आहे.
इथं काय?
फोन बंद आहे ग्रामसेवक स्विच ऑफ.
संगणक कक्ष आहे.
वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात।
आणि प्रशासक कोण आहे इथं?
तेच आहे ना दादा, ग्रामसेवक.
तेच म्हणजे ग्रामसेवकच प्रशासक म्हणून.
हो, तेच तेच.
बरं बरं.
आता इथं आहे ना ते लॅपटॉप बी खराब झाले, प्रिंटर बी खराब होईल. लोकांना दाखले काढायचे तर कसे दाखले काढायचे?
हां,
लॅपटॉप म्हणजे माझं
काय विषय?
तुम्ही बोला.
स्वतःच आहे माझं.
तुमचं स्वतःच ग्रामपंचायतला नाही का लॅपटॉप? मी तर आणि इथं कॉम्प्युटर नाही का?
कॉम्प्युटर खराब होऊन गेला.
खराब होईल कधीपासून?
समोर या ना, बिंदास बोला, काय टेन्शन घेऊ नका.
हां, कधी कधीपासून?
दोन तीन वर्ष झाली.
दोन तीन वर्ष झाले कॉम्प्युटर खराब आहे. मग तुम्ही तुमचं स्वतःचं लॅपटॉप वापरताय?
हो,
बरं बरं. म्हणजे तुमचं लॅपटॉप वापरून तुम्ही इथले दाखले वगैरे ते तुम्ही करून देताय.
गावाचे काम.
बरं बरं. तुम्ही काय म्हणून इथं
ते ऑपरेटर आहे,
ऑपरेटर आहे?
ग्रामपंचायत ऑपरेटर.
ग्रामपंचायत ऑपरेटर म्हणून आहे का
दाखले वगैरे मी देतो, ऑनलाईन काम करतो, दप्तर ऑनलाईन करतो.
तुम्ही? बरं बरं. मग तुम्ही तुमचं लॅपटॉप वापरताय. बरं, मग ग्रा कधी तीन वर्षापासून मग कधी ग्रामपंचायतीमध्ये ठराव घेऊन तुम्ही कधी असं ते लॅपटॉप किंवा ग्राम म्हणजे कॉम्प्युटर नीट करायचा प्रयत्न नाही केला?
केला होता दोन तीन टाईम केला, पण ते रिपेअर नाही, जुने आहेत ना.
मग हा नाही, पण मग एखादा ठराव घेऊन दुसरं कॉम्प्युटर वगैरे काय असं घेत नाही का?
दोन हजार अकरा अकरापासून नाही, आता घेऊ ना.
बरं, हे खरं तर तुमचं काम नाही आता, हे ग्रामसेवकच पाहिजे आपल्याला.
ते बोलले पण ते काही घेते ना बाबा कम्प्युटर बॉस.
नाही पण आता इथं ग्रामसेवक नाही ना, फोन बंद आहे.
फोन स्विच ऑफ आहे, बंद आहे.
बंद करून टाकला.
सकाळी फोन लावला होता नऊ वाजेला.
बघा आता म्हणजे सकाळपासून अख्खं गाव फोन करतंय, त्यांनी आता फोन स्विच ऑफ केला आहे.
फोन बंद केला.
माझं काय म्हणणं आहे, ठीक आहे ना, ग्रामसेवकांना पंचायत समिती, जिल्हा परिषद, इकडे तिकडे तुम्हाला मिटिंगा असतात, मान्य आहे मला, परंतु तुम्ही आठवड्यातनं कमीत कमी चार दिवस, नाही चार दिवस, दोन दिवस तर तुम्ही रेग्युलर इथे या. सकाळी दहा ते पावणे सहापर्यंत थांबा ना. नागरिकांच्या काय समस्या आहे त्या समजून घ्या. त्यांना पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहे, त्यांनी तक्रारी करायच्या कोणाकडे? इथं कर्मचाऱ्यांशी भांडून काय करतील ते? हां, हे सगळं एकदम निषेधार्ह आहे. मी या माध्यमातून गट विकास अधिकाऱ्यांना पण माझं आव्हान आहे, या परिषदेच्या सी ओ मॅडमला पण या माध्यमातून माझं आव्हान आहे. मान्य आहे आम्हाला प्रशासक नेमला आहे, त्यांना त्यांची इतर जी कामं असतात, शासकीय इकडं मिटिंगा जाणं हे करणं, परंतु ग्रामसेवक किंवा प्रशासक कुणी असू द्या, तो इथे आठवड्यातनं चार दिवस आहे, नियम आहे आपला कायद्याचा, परंतु तो नसेल दोन दिवस तर या तुम्ही लोकांच्या समस्या समजून घ्या. मग असं जर करत नसेल मग इथल्या ह्या गावाच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या कशा पूर्ण होतील? मूलभूत त्यांच्या ज्या सुखसुविधा त्यांना दिल्या पाहिजे त्यासुद्धा पूर्ण होत नाही आहे, मग याचा उपयोग काय? या माध्यमातून माझं शासनाला एक गोष्ट लक्षात आणून द्यायची, ज्यावेळेस प्रशासक नेमलं जातं त्यावेळेस गावाची काय दुरावस्था होते, जर तिथं त्या प्रशासकाने व्यवस्थित प्रामाणिकपणे जर गावात वेळ दिला नाही तर काय दुरावस्था होते. आणि म्हणून लवकर निवडणुका होऊन आणि इथं जो काय सरपंच उपसरपंच जी ग्रामपंचायत बॉडी आहे ती असणं किती गरजेचं आहे. कारण इथं आता काय झालं आहे, ग्रामसेवक हाच इथं प्रशासक आहे आणि त्याने कमीत कमी आठवड्यातनं चार दिवस तरी आपल्या कार्यालयामध्ये आलं पाहिजे. दहा ते सहा थांबा ना, नको चार दिवस, दोन दिवस तर थांबा. म्हणजे नागरिकांना ज्या आपल्या मूलभूत गरजा आहे, त्यांच्या ज्या सुविधा आहे, त्यांना पाण्याची सोय असेल, त्यांच्या तिथं काही लाईटीची सोय असेल, किंवा इथं जे काय स्वच्छतेच्या दृष्टीने जे काय आरोग्याच्या दृष्टीने इथं जे काय मूलभूत गरजा आहे त्या देणं हे ह्या ग्रामसेवकचं, ह्या प्रशासकाचं, ह्या ग्रामपंचायतीचं मेन काम आहे. आणि मग हे दिलं तरच तुम्हाला नळपट्टी या जे काय कर आहे ते वसूल होत होणार आहे. हां, आणि मग जर तुम्ही जर इथं वेळेवर नसेल, आता हे कधीपासून फोन करताय, फोन स्विच ऑफ करून टाकलेला आहे, म्हणजे कोणी असं चौकशी करायला आलं की त्याला उत्तर द्यायचं नाही. बरं, किती दिवस झाले ग्रामसेवक कधी येतात इथं?
तीन दिवस झाले फोन करतो, गावात मिटिंग आहे, ते यायलाच तयार नाही.
तीन दिवसापासून. हां
आणि एक
हां, नळपट्टी बरं. नाही आता किती दिवस झाले ग्रामसेवक आला नाही?
पाच सहा दिवस. पाच सहा दिवस झाले.
पाच सहा दिवस झाले.
मागे दोन महिन्यामधून फक्त दिवस आलेले नव्हते रेग्युलर, मला माहिती.
हां
आम्ही फोन केला का फोन उचलत नव्हते.
हां
गावकऱ्यांचं एकच म्हणणं का ग्रामसेवक डायरेक्ट चेंज करून टाका. ग्रामसेवक सगळ्यांचं म्हणणं आहे ग्रामसेवक नको आहे. आमदाराला फोन केला, आमदार म्हणा अर्ज आणा, आपण चेंज करू म्हणून बदली करून टाकू लगेच.
त्याला ऐका ना साहेब, गावात एक हापशी आहे, म्हणजे इथून भरपूर लोक राहतात, राजवाड्यात इथून खाली वर.
हां
सगळे लोक गात्याच पाणी फक्त एकच नाटावर राहिलेली.
हापशी तुटलेली, एकाच हाटावा केली, त्याला भरपूर सांगितलेले.
एकच नाटावर आणि महिन्यापासून आहे कंप्लीट.
आणि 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 हे बघा, म्हणजे लाईट नसते किंवा इथं वेळेवर नळ येत नाही,
सहा महिने झाले त्यांना सांगतो.
नळ
त्यामुळे इथं गावाचा जो हापशा आहे त्याच्यावरती नागरिक बघा डोक्यावर पाणी, म्हणजे हा इगतपुरी तालुका इथं छोटी मोठी अशी तेरा धरणं आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राला पाणी पाजणारा तालुका म्हणून अख्खी ख्याती आहे महाराष्ट्रभर.
हा तर बस.
अशा तालुक्यामध्ये म्हणजे धरण समोर दिसतंय, घरातून बाहेर उठून बाहेर आलं की लगेच समोर मुकण्या धरणाचं पाणी दिसतंय, पाय पाण्यात आहे आणि घसा मात्र कोरडा आहे, अशी भयान अवस्था इथे आहे. आणि मग अशा वेळेस त्या महिला या पाणी असलेल्या तालुक्यामध्ये, पावसाचं माहेरघर असलेल्या तालुक्यामध्ये डोक्यावर हंडे घेऊन त्या हापशावर जाऊन पाणी आणताय, पाण्याची मूलभूत गरज आहे ती भागवताय, तिथंसुद्धा तो हापशा तुटला आहे. तर मग तुम्ही ह्या सुखसुविधा जरी इथं ग्रामपंचायत बॉडी नसेल, प्रशासक असेल, मग तुम्ही ते नळ ते हापशा दुरुस्त केला पाहिजे.
आणि इथं तुम्ही नागरिक म्हणताय की तुम्ही पंधरा पंधरा दिवस येत नाही. अरे माझं काय म्हणणं आहे, आठवड्यातनं तुम्ही चार दिवस आले पाहिजे. इतर तुमचे जे आठवड्यातले दोन दिवस आहे ते तुम्हाला पंचायत समिती, जिल्हा परिषद इकडं जे काही तुमचे कामं असतील ते करा. मी म्हणतो नाही चार दिवस, दोन दिवस तर या, सकाळी दहा ते सहा थांबा ना इथं. म्हणजे नागरिकांच्या तुम्हाला समस्या कशा कळतील? हां, इथं जर ग्रामपंचायतीला टाळा लावलेला आहे, मग इथं येईल. आता आम्ही अकरा वाजेपर्यंत इथं कुणी आलं नाही. जेव्हा आम्ही इतरांना फोन करतोय तेव्हा ते चावी कोणाकडे हे सुद्धा माहीत नाही. हां, आणि तुम्ही येतो येतो म्हणताय. आता यांना सांगितलं, मला काय म्हटलं ते पंधरा मिनिटात येतो.
पंधरा मिनिटात एक तास झाला.
किती वेळ झाला आता? एक तास झाला.
सकाळी आठ वाजेपर्यंत फोन चालू, स्विच ऑफ आहे, डायरेक्ट बंद आहे.
आणि आणि फोन आता स्विच ऑफ आहे. ताई, तुझं काय समस्या आहे? काय तुमचं?
आमच्या घरकुलांचे निम्मे हप्ते आले, काही निम्मे आले नाही. झेरॉक्स जमा केले, मजुरांचे हप्ते आलेच.
टेबल मध्ये पडेल आहे आणि
हां
फोन केला का म्हणतो
मास्टर तयार कोणा का
हां,
देतो देतो, फोन केला का देतो देतो, आणि झेरॉक्स कोणाचे कुठं तर कोणाचे कुठं, असे एक ठिकाणी सुद्धा जमा नाही ते.
मास्टर पण देत नाही.
म्हणजे तुम्ही त्यांना आणून देताय पण ते
दिले, जमा
दिलेलं
व्यवस्थित नाही.
केले दोन
आहे, दोन महिने झाले दिलेले आहे.
हां, मग काय कारण काय देताय फोन केल्यावर?
दोन कारण काय, एक दिवस म्हणे लाडक्या बहिणींना पैसे देतोय, मग सरकार क- पैसा कमी पडलाय, भेटतील, पण कधी
वरतून बंद आहे, लाईन बंद आहे.
कोण म्हटलंय?
भेटतील?
कोण म्हटलंय?
ग्रामसेवक
ग्रामसेवक.
ग्रामसेवक काय म्हटला? लाडक्या बहिणींना पैसा, त्यांनी लाडक्या बहिणींना पैसे दिले म्हणून सरकारकडे पैसा नाहीये.
सरकार का पैसा कमी पडलाय बाबा.
माननीय मुख्यमंत्री साहेब, आता आम्ही भीक मागू का तुम्हाला पैसे द्यायला? भीक मागू? हा, लाडक्या बहिणींकडे जर लाडक्या बहिणींना बघा, म्हणजे तुमचे सरकारी अधिकारी हा म्हणजे
देऊच नका ना घरकुल मग.
देऊच नका.
लोकांना सांगताय का लाडक्या बहिणींना सरकारनं पैसे दिले म्हणून सरकारकडे पैसे नाहीये. अहो हे तुमचं अपयश आहे. बघा, तुमचाच अधिकारी सांगतोय. बरं ताई, तुम्हाला या लाडक्या बहिणीचे पैसे पाहिजे का सुखसुविधा पाहिजे?
सुख सुविधा लाडक्या बहिणींचे किती दिवस पुरवणार आहे ते बुवा, असे ना.
हा, म्हणजे लाडक्या बहिणींचे जे काय म्हणजे पैसे तुम्हाला मिळत आहे त्यापेक्षा तुम्हाला सुखसुविधा पाहिजे.
सुख सुविधा
म्हणजे ते पैसे देऊन जर अशा सुखसुविधा नसतील तर मग ते पैसे तुम्हाला नको आहे.
काय उपयोगाचे नाही.
म्हणजे बघा, आणि मी अजून एक सांगतो, जर हे पंधराशे रुपयाची योजना आणि पाच किलो फुकाट धान्य, जर ही योजना जर इंग्रजांना कळाली असती ना, आमच्या लोकांनी इंग्रजही जाऊ दिले नसते.
जाऊ दिली नसते.
ते म्हणले असते बरे. अरे तुम्हाला अजून विनंती करतो, अरे देशातली जर गरिबी घालवायची असेल तर त्यांना पाच किलो धान्य आणि असे पंधराशे रुपये महिन्याला देऊन काही होणार नाही. त्यापेक्षा त्या तुमच्या मुख्यमंत्री साहेब तुमच्या बहिणीला, तिच्या नवऱ्याला रोजगार द्या, बहिणीला रोजगार द्या, त्या बहिणीच्या पोराला, तुमच्या भाच्याला रोजगार द्या. ते हिंडत आहे गावभर बो रिकामं बेरोजगार म्हणून, आणि तुमचं चाललंय पंधराशे रुपयात बहीण खुश. हां, पण ताई मला वाटलं होतं नवऱ्यांना अख्खा पगार बायकोच्या हातात आणून घरी दिल्यावर ते नवऱ्याचं नीट ऐकत नाही, तेव्हा या मुख्यमंत्र्याचं किंवा या सरकारचं पंधराशे रुपयात ऐकल का?
पंधराशे
पण तुम्ही सगळ्यांनी ऐकलं, बसवलं सरकार. आता काय वाटतंय तुम्हाला? सरकार निवडून दिलं, तुम्हाला काय वाटतंय? हा हा
सरकार येत असावं पण तर ते सुखसुविधा व्यवस्थित द्या.
थांबावं, त्यांना बोलू द्या ना. तुम्ही का तुमच्यामुळेच झालं हे सगळं.
पुढे तुला काय बोलायचं बोल.
काय वाटतं तुम्हाला हे सरकार?
तुम्ही निवडून हा.
जे आहे ना विषय घरकुलांच्या मजुरीचा, तो मास्टरच तयार करीत नाही, त्याच्यासाठी रोजगार सेवकच पाहिजे. तो फक्त आपल्याला टाळाटाळ करतो.
अर्धवट काम राहिले ना आमचे.
होईल मग या होईल, त्याच्यासाठी रोजगार सेवक असला तरच ते मास्टर तयार होईल.
हा, मग रोजगार सेवक नाही आहे का?
नाही.
नाही.
बरं, मग ग्रामसेवक त्यांच्याकडे तुम्ही माहिती दिल्यावर ते काय करता?
ते आम्हाला टाळाटाळ करते. हो, घ्या त्या पेपर
काय सांगत? हा.
जमा करून दिले आम्ही झेरॉक्स सर्वांचे.
देतो मी तहसीलला
कधी किती दिवस झाले दिले?
दोन दोन महिने होऊन
आणि ते म्हटले होते.
दोन दोन महिने झाले. बर, मग आता आता घर तुमचे काय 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 परिस्थिती करा?
जास्त अर्धवट राहिले ना.
अर्धवट राहिले. मग आता हे पाणी पावसाचे दिवस आहे, हा पावसा इगतपुरी तालुका पावसाचं माहेरघर आहे. एकदा सुरू झाला पंधरा पंधरा दिवस पाऊस इथं उघडत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जे अर्धवट घरं बांधले त्याच्यातलं सिमेंट वा वाळू ते विटा सगळं वाहून गेल्यावर मग तुम्ही आम्हाला पैसे देणार आहे का? म्हणजे हे असं झालं, भीक नको पण कुत्रं आवर. हा, लाजा वाटू द्या जरा, नाही तर मग देतच कशाला? ही गरिबाची चेष्टा चालवली का तुम्ही? म्हणजे एखाद्या गरीबाला आपण घर का देतो? त्याच्याकडे राहायला त्याला घर नाहीये म्हणून त्याला घर देतो. आणि मग ते घर दिल्यावर या असं दोन महिन्यांना एक एक पाचशे पाच हजार द्या, दहा अजून चार महिन्यांना दहा हजार द्या, लाजा वाटू द्या तुम्हाला. म्हणजे तुम्ही निधी देताय का भीक देऊ राहिले? आणि बघा तुमचा ग्रामसेवक सांगतोय सरकारकडे पैसे नाही, त्यांनी लाडक्या बहिणींना पैसे दिले. मग आता या लाडक्या बहिणींना या असं बोलून त्यांना लज्जित करायचं का तुम्हाला सरकार पैसे देते म्हणून तो आमच्या आमच्याकडे पैसे नाही आहेत? हां, लाजा वाटू दे जरा. आणि जर या सरकारला माझं आव्हान आहे, मुख्यमंत्र्याला आव्हान आहे, जर तुम्ही लाडक्या बहिणीच्या त्या योजना चालवून आणि जर निधीला तुमच्याकडे पैसे नसतील तर बंद करा अशा योजना.
इकडे इकडे
हा,
घरातून पैसे घालून प्लास्टर करून घ्या.
हा श्वास काय ढकललेले सर हापशा पैसे.
भीक लागले का तुम्हाला? निषेध अशा सरकारच्या अशा गलथान कारभाराचा आणि या योजनांचा निषेध. म्हणजे बघा आज या, या सगळ्या ग्रामस्थांना काय अवस्था आहे.
हो, ऐका ना, आमच्या विहिरीला लागेल तेवढं पाणी आहे.
बाजूला रे.
तिच्याकडे नुसतं पाहत महत्वाचं नाही.
इकडे ये पुढे.
हा.
ते पाणी असून आम्हाला भेटत नाही.
हा.
कारण का तर त्याच्यात मोटर नाही.
काय अडचण आहे? मोटर का नाही? काय
मोटर आहे देतच नाही.
मोटर तो देतच नाही. दोन वर्ष झाले मोटर.
दोन वर्ष तीन झाले त्याच्या मागे लागेले, तर तो आम्हाला मोटर टाकूनच देत नाही.
हा, गावकीची विहीर आहे आणि तिच्यामध्ये पाणी भरपूर आहे.
गावकीची विहीर. पाणी भरपूर आहे. हा, मागच्या पाच वर्षाला आम्ही चांगली विहीर खोदली, पाईपलाईन केली, राजवाड्यात टाकी बांधली आणि तेवढे पाच वर्ष आम्हाला चांगलं रिस्पॉन्स, चांगला लाभ भेटला पाण्याचा.
हा. हा. हा.
पण येत्या पाच वर्ष
मोटर जळाली, त्यानंतर मोटर दुरुस्तही केली नाही.
देतच नाही मोटर तो.
म्हणजे मोटर टाकलीच नाही त्याच्यात.
मोटर टाकली होती, ती चोरून नेली, चोरीला गेली.
हा, चोरीला गेली. मग परत तिथं मोटरच टाकली नाही.
हा, तर आमची म्हणजे सगळे कितीतरी वेळेस येऊन पण नाही, काहीच रिस्पॉन्स नाही.
किती तमाशा मांडला त्याच्याकडं.
नाही, मग तुम्ही ग्रामसेवकाला तुम्ही सांगितलं नाही का? इथं सांगते नाही.
सांगितलं, हजार वेळेस सांगितलं.
सांगितलं. ऐकत ना. हा हा म्हणतो फक्त.
विहिरीवर तुम्हाला दाखवितो पाणी किती, उन्हाळा पावसाळा तिला पाणी कमी नाही.
म्हणजे एवढी मोठी पाण्याचा स्रोत असताना अरे बाहेर गावांना पाणी मिळत नाहीये, पाण्याचा थेंब थेंब शोधावा लागतो.
गावाला पोहोचेल, एवढं पाणी
इथं तुम्हाला पाण्याचा एवढा मोठा स्रोत असताना तुम्ही फक्त मोटर टाकून फक्त तुम्हाला व्यवस्थापन करायचे, तेवढं तुम्हाला करवत नाहीये आणि ते तुमच्या खिशातून नाही करायचे.
असंच पाणी तिथं वाया चाललं.
पण आता क- विषय असा आहे, ते तुम्हाला योजना काही कामं सांगायला गेलं ते म्हणतात लाडक्या बहिणींना पैसे दिले, सरकारकडे पैसे नाही. म्हणजे आता बघा ओ मुख्यमंत्री साहेब, म्हणजे गावात कोणतंही काम करायचं असलं का आता ग्रामसेवक सांगा ते तुमचे सरकार लाडक्या बहिणींना पैसे देत आहे आणि सरकारकडे पैसे नाही. अरे हे काय चाललंय काय म्हणजे?
यांचे घरकुल अजून
म्हणजे लाडक्या बहिणींना तुम्ही महिन्यातून एकदा पैसे टाकी द्या <clears throat> पंधराशे रुपये आणि <clears throat> ते काही समस्या तुम्ही घेऊन आले हो.
इकडे
मंजुरी राहिले ना त्यांना नाही करता आलं ते काय करू तयार आहे सांभाळायला काढून द्यायला, त्यांच्याकडे तरी द्या ना करायला.
हा. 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 काय
ते काम मंजुरीचं मस्टर
मास्टर तयार करून ते मंजुरीचं
त्यांची तयारी आहे, पण ते देते नाही ना त्यांच्याकडे. ते म्हणे मी पैसे मंजुरी काढून देतो.
काहींचे सहा महिने पुढे घर पुढे झालेले ते पडले आजपर्यंत शेवटपर्यंत. सगळ्यांचे झाले. आज मास्टर होईल, उद्या मास्टर होईल, काय माणसं
आणि ते पेपर आमच्याकडून घेऊन ह्या रूम मध्ये टाकून देईल.
इकडच्या या रूम मध्ये
पेपर द्यायचे त्यांनी हरवायचे.
हा हा
तिथे जाऊ ना, शाळेत जाऊ ना. ऐका ना, आपल्याला बालवाडी जायचंय.
निश्चित. एकदम भयानक. ताई ताई तुमच्या काय समस्या आहे? हा तुमचं काय?
मला ना दारू बंद करायची आणि पाणी येत नाही येळावर, आम्हाला लाईट नाही कोणाला.
हा ते पैसे कधी बसून नाही आले हप्ते?
आता पहिले हप्ते पडले, आता पडले.
किती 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 कधी पडले पहिले? पहिले कधी पडले? हा कोणत्या?
महिन्यातच पडले. जून महिन्यात.
जून महिन्यामध्ये. आता दुसरा हप्ता नाही. बरं, आता काम किती राहिलं तुमचं?
अजून भरपूर भरपूर काम आहे आमचं.
बरं, मग इथं येते का तुम्ही सांगा त्या त्यांना इथं ग्रामपंचायतमध्ये?
येतच नाही
ग्रामपंचायत अं, कोण कोण येत नाही? ग्रामसेवक नाहीये?
बसून नाही येत.
किती दिवस झाले?
आठ दिवस का पंधरा दिवस झाले येऊन पाच.
नाही, पण त्याच्या- त्याच्या आधी- हे बघा, मी म्हणून मी सांगतो, प्रशासक असताना इथं जर गावामध्ये सरपंच नाही, उपसरपंच नाही, ग्रामपंचायत बॉडी नाही आणि मग ग्रामसेवकाची एक प्रशासकाची एक महत्त्वाची जबाबदारी आहे का तुम्ही कमीत कमी आठवड्यामधून दोन दिवस ग्र नागरिकांना एक दिवस सांगा, सोमवार, मंगळवार किंवा बुधवार, गुरुवार जे असेल ते, तेव्हा तुम्ही पूर्ण वेळ दहा ते सहा इथं थांबा ना.
पाच जाच आम्ही.
म्हणजे या बिचारा माय मावल्या इथं येत्या बघताय निघून जात्या, येत्या बघताय निघून जात्या, तुम्ही काहीतरी मध्ये यायचं, हजेरी लावायची, निघून जायचं, असा गलथान काम करू नका.
आमच्या ना दोन तीन वर्षापासून आहे ना आम्ही पाडव्या घर रस्ता करून दिलाय, सिमेंट रस्ता व्हावा म्हणून. पाडव्या बिडव्या आम्ही ते रस्ते म्हणले र- तरी रस्ता होईल नाही. तीन वर्ष झाले तर त्या रस्ता न झाल्यामुळे ती गटार गटार तयार झाली, सगळं वरचं पाणी येतंय, लहान लहान पोरं खेळत राहतात, त्यांना मच्छर वगैरे असेच चावून जाऊन आजारी पडून राहिले. तर आम्ही गंज वेळेस मी मोर्चा काढला, म्हणलं आम्ही उपोषण करू, काही करू, डायरेक्ट म्हणलं या तीन पोरी घेऊन आमचं हे करू.
नाही नाही, ते त्यांचा आता काही संबंध नाही राहिलेला आता.
आमची समस्या दूर करा फक्त. रस्ता, लाईट नाही, बारीक बारीक पोरं खेळत राहत बस.
गट विकास अधिकाऱ्यांना माझं या माध्यमातून आव्हान आहे, माननीय जिल्हा परिषदेच्या सी ओ साहेबांना पण माझं या माध्यमातून आव्हान आहे. बघा, प्रशासक तुम्ही नेमलाय, परंतु तो प्रशासक नेमलेला असताना बघा आता या ठिकाणी नागरिकांना इथं आता या ताईंच्या यांचं यांचं म्हणणं आहे का इथं या येतात आणि तो भेटत नाही ग्रामसेवक, त्यांना दुसरे हप्ते नाही. आणि इथं या ताईंना तर सांगितलं जातं का सरकार पंधराशे रुपयाची अ, योजना अ, लाडक्या बहिणींना देतं आहे, त्यामुळे सरकारकडे पैसे नाही आहे. मग एक तर सरकारनं, महाराष्ट्र शासनाने, माननीय मुख्यमंत्र्यांनो, तुम्ही आता एक मिटिंग घेऊन एक जाहीर करा का सरकारकडे पैसे नाही आहे, मग हे लोक येणार तरी नाही तुमच्याकडे पैसे मागायला. हे म्हणजे भिकारापेक्षा हाल खराब झाले, भीक नको पण कुत्रा आवर म्हणायची वेळ आली. हा एकदम निषेधार्ह आहे. आणि जिथं जिथं प्रशासक नेमलेला आहे, कमीत कमी त्या गावामध्ये आठवड्यात नाही एक दिवस, फक्त एक दिवस आठवड्यात नाही एक दिवस तुम्ही सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत थांबा ना. इतर वेळेस असतील तुम्हाला शासकीय कामं, परंतु इथल्या जर गावातल्या लाईट असेल, त्यांचं आरोग्य असेल, हां त्यांचं पाणी असेल, या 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 सु मूलभूत सुखसोयी आपण या नागरिकांना देणं हे गरजेचं आहे आणि हे ग्रामसेवकाचं, प्रशासकाचंच काम आहे. म्हणून माझं या माध्यमातून आव्हान आहे. आणि अशा जिथं जिथं ज्या ज्या गावात असे कामं चालू आहे आणि प्रशासकांचा असा मनमानी कारभार चालू आहे, त्या त्या ग्रामसेवकांचा मनमानी कारभार चालू आहे, त्या सगळ्यांचा मी निषेध नोंदवतो आणि रीतसर याची तक्रार मी माननीय शिव मॅडमकडे देणार आहे. भारत माता की वंदे, जय जवान, जय जवान, भूमिपुत्र फाउंडेशनचा, भूमिपुत्र फाउंडेशनचा.